वास्तुवन डेव्हलपर्स निर्मित श्रीकृष्ण पार्क, अष्टविनायक महामार्ग रोड टच तसेच नव्यानं विकसित होत असलेल्या शहरात आणि कर्डे MIDC फेज-3 लगत आम्ही घेऊन आलो आहोत वास्तुवन डेव्हलपर्स निर्मित श्रीकृष्ण पार्क. 1 ते 11 गुंठ्यांचे प्लॉट्स, तेही 0% व्याजदर आणि सुलभ मासिक हप्त्यानं उपलब्ध. घरच्या लक्ष्मीच्या नावावर प्लॉट बुक करा, विशेष सवलत मिळवा. बुकिंग अमाऊंट फक्त 10,000 रुपये. प्रोजेक्टची वैशिष्ट्ये: प्रोजेक्टपासून पंचतारांकित रांजणगाव MIDC 10 मिनिटांच्या अंतरावर असून निसर्गरम्य परिसरात बंगलो प्लॉट्स, तेही सुलभ हप्त्यानं उपलब्ध. छत्रपती संभाजीनगर हायवे लगत असलेल्या या प्रोजेक्टमध्ये भव्य अंतर्गत डांबरी रोड, मेन एंट्रन्स इन आणि आउट सिक्युरिटी गेट, प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र 24 तास पाण्याचे नळ कनेक्शन, प्रोजेक्टला स्वतंत्र with sanction single phase light connection आणि स्वतंत्र ट्रान्सफॉर्मरची सोय करण्यात आली आहे. प्रत्येक प्लॉटला डिमार्केशन, ड्रेनेजची सुविधा तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नेमप्लेटची सुविधा असून संपूर्ण प्लॉटला सुनियोजित ट्री प्लांटेशन देखील केलं आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण प्रकल्पाला तार कंपाऊंड देखील करण्यात आलं आहे. या प्रोजेक्टपासून स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल, भाजी मार्केट, बस स्टॉप फक्त 2 मिनिटांच्या अंतरावर असून लोकवस्तीत लगेच राहण्यायोग्य तसेच इन्व्हेस्टमेंटसाठी तर योग्यच असा हा सुंदर प्रोजेक्ट आहे श्रीकृष्ण पार्क. या प्रोजेक्टमधील मोजकेच प्लॉट शिल्लक राहिल्यानं आजच संपर्क करा आणि आपला प्लॉट बुक करा. साईट पत्ता: श्रीकृष्ण पार्क, कर्डे, चव्हाणवाडी रोड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. अधिक माहितीसाठी आत्ताच कॉल करा 9579464622 आणि 9393192424. धन्यवाद.